तुम्ही कितीही हुशार असलात, कितीही नॉलेजेबल असलात, पण तुम्हाला तुमच्या मनातील विचार मांडता येत नसतील, आपलं मत मांडता येत नसेल, स्टेजवर जाऊन बोलता येत नसेल, तर आपल्या हुशारीला आणि आपल्या नॉलेजला जे महत्त्व मिळायला पाहिजे ते कधीच मिळणार नाही. कारण तुम्हाला आपलं मत स्टेजवर जाऊन मांडता येत नाही, आपल्याला पब्लिक स्पीकिंग जमत नाही, आपल्याला स्टेजवर जाऊन बोलता येत नाही. आज पब्लिक स्पीकिंग ही प्रत्येक व्यक्तिमत्वाची गरज बनलेली आहे, आजच्या काळाची गरज बनलेली आहे. आजच्या या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, AIच्या युगामध्ये तुम्हाला पब्लिक स्पीकिंग आलं पाहिजे. पब्लिक स्पीकिंग म्हणजे फक्त स्टेजवर बोलणं असंच नसून, किंवा फक्त तुम्ही क्लासरूममध्ये बोलताय म्हणजे भाषण झालं, किंवा तुम्ही लोकांशी बोलताय म्हणजे भाषण झालं, किंवा स्टेजवरून जाऊन तुम्ही भाषण केलं म्हणजेही ते भाषण झालं नाही. मित्रांनो, तुम्हाला श्रोत्यांबरोबर कनेक्ट होता आलं पाहिजे. भाषणाची खरी व्याख्या काय माहिती आहे का? ज्यावेळेस वक्ता भाषण करतो त्यावेळेस तो श्रोत्यांपर्यंत त्याला जे सांगायचं ते पोहोचवतो आणि ते पोहोचल्यानंतर ते श्रोते त्या भाषणाला काहीतरी फीडबॅक देतात, ते झालं त्याचं भाषण. भाषणाची खरी व्याख्या जर सांगायचं झालं की आजच्या परिस्थितीमध्ये जे राजकीय लोक असतात, राजकीय लोक स्टेज जबरदस्त पद्धतीने गाजवतात. त्यातही ज्यावेळेस तो बोलत असतो त्यावेळेस पब्लिक स्पीकिंग म्हणजे की ज्यावेळेस अनेक श्रोते आहेत आणि समोर एकच वक्ता आहे त्यावेळेस ते पब्लिक स्पीकिंग होतं. म्हणजे पब्लिक स्पीकिंग आणि कम्युनिकेशन स्किल या दोन्ही गोष्टी विभिन्न आहेत. एक म्हणजे पब्लिक स्पीकिंग म्हणजे एकच वक्ता हजारो लोकांच्या समोर बोलतोय आणि कम्युनिकेशन स्किल म्हणजे एकच वक्ता परंतु तो जो ग्रुप असेल, 100चा असेल, 50चा असेल, 200चा, त्यांच्याशी चर्चा करत करत तो आपले मत मांडत असतो. मित्रांनो, संभाषण कला ही काळाची गरज बनत चाललेली आहे. जर तो राजकारणी व्यक्ती स्टेजवरून बोलतोय, परंतु ज्यावेळेस तो प्रचारसभेत बोलतोय आणि त्याच्या पक्षासाठी तो मतं मागतोय, पण मतांमध्ये जर रूपांतर होत नसेल तर त्या भाषणाला अर्थच उरत नाही. अर्थ उरत नाही म्हणजे त्या क्षणाला तरी जर तो निवडणुकीत जिंकून येत नसेल तर मग जे भाषण केलंय ते प्रभावशाली झालं का, हा विचार करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती आहे, त्याच्याकडे एक प्रोडक्ट आहे काहीतरी, समजा मोबाईल आहे आणि मोबाईल जर समोरच्या व्यक्तीला तर विकायचा असेल तर तो ज्यावेळेस प्रेझेंटेशन देतो त्यावेळेस ते एवढं प्रेझेंटेशन पॉवरफुल झालं पाहिजे की समोरच्या व्यक्तीने कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबाईल परचेस केला पाहिजे. जर तुम्ही राजकारणी असाल तर तुम्ही काय केलं पाहिजे की त्या लेवलचं प्रेझेंटेशन तुमचं झालं पाहिजे की तिथं आलेल्या प्रत्येक माणसाने तुम्हाला मत दिलं पाहिजे. तुम्ही वकील असाल तर तुम्ही तुमचे जज समोर अशा पद्धतीने आर्ग्युमेंट केलं पाहिजे की जज तुमच्या संभाषणाने प्रभावी होऊन जे तुमची बाजू आहे ती नीट ऐकून योग्य तो निर्णय म्हणजे जवळजवळ योग्यच निर्णय तुमच्या बाजूने कसा फिरवता येईल यावरती तुम्हाला काम करता येऊ शकतं, तेही संभाषण कलेने. मित्रांनो, जॉबमध्ये, बिझनेसमध्ये तुम्ही जॉबला आहात पण काहीतरी काम करताय, म्हणजे एखाद्या कंपनीत काम वगैरे करताय, पण तिथे जर बोलता नाही आलं ना तर आपल्याला जे प्रमोशन मिळायला पाहिजे ना ते मिळणार नाही. व्यवसायामध्ये ही टीम आहे, पण टीमला जर तुम्हाला डेव्हलप करता येत नसेल तर मग आपलं बोलणं तेवढं प्रभावी नाही. तुम्ही नेता चांगले बनाल, पण जर तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्हाला कार्यकर्ते मिळणार कुठून? मित्रांनो, संभाषण कला ही आज काळाची गरज आहे. जर तुमच्याकडे संभाषण कौशल्य असेल तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का? जर तुमच्याकडे संभाषण कला जर असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्यामधला आत्मविश्वास हा जबरदस्त वाढतो. तुम्ही कोणत्याही ठिकाणी जर गेलात ना तर तुम्ही बिनधास्तपणे बोलू शकता. आत्मविश्वास फक्त ज्या माणसाचा स्टेजवर जाऊन बोलण्याचा आत्मविश्वास असतो ना, तो बाकी ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लोकांशी संपर्क येतो किंवा गर्दीमध्ये जाण्याचा संपर्क येतो त्यावेळेस तो बिनधास्त असतो, टेन्शन फ्री असतो. काही लोकांना घरातून बाहेर जायला सुद्धा भीती वाटते आणि ही भीती म्हणजे फक्त तुम्हालाच वाटते असं नाही, जवळजवळ जगातील 70 ते 75% लोक आहेत की त्यांना ग्लासोफोबिया नावाचा हा आजार आहे की त्यांना स्टेजवर जायचं म्हटलं की भीती वाटते. काही लोकांना गर्दीत जायला भीती वाटते, काही लोकांना अंधारात राहायला भीती वाटते, काही जणांना मृत्यूची भीती वाटते. वेगवेगळ्या प्रकारच्या भीती असतात, परंतु त्यातली नंबर 1ची जी भीती आहे ती म्हणजे पब्लिक स्पीकिंग. पब्लिक स्पीकिंग ही जी भीती आहे जर असेल तर त्याच्यावरती सोल्युशनही आहे मित्रांनो. जर तुम्ही प्रोफेशनल पद्धतीने स्वतःला डेव्हलप केलं तर तुमचा विकास होऊ शकतो. पब्लिक स्पीकिंगमुळे सेल्फ कॉन्फिडन्स जबरदस्त होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुमची ग्रोथ व्हायला लागते. म्हणजे जर तुम्ही उद्योजक असाल, जर तुम्ही पब्लिक स्पीकिंग जर शिकलेला असाल तर नक्कीच तुमची ग्रोथ ही जबरदस्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या डील्स होतात, ज्या मीटिंग्स होतात त्यामध्ये तुमचे विचार तुम्हाला प्रभावीपणे मांडता आले पाहिजेत आणि जर तुम्ही प्रभावीपणे विचार मांडले आपोआपच ग्रोथ आपली व्हायला मदत होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट की बिझनेसमध्ये आपल्याला यश चांगलं कसं मिळू शकतं, याचं एक एक्झाम्पल मला जर द्यायचं म्हटलं म्हणजे बिझनेस रिलेटेड जी ग्रोथ आहे ती जर आपल्याला करायचीच असेल तर एक एक्झाम्पल देईल. आमच्याकडे एक मॅडम आहेत, एक ॲडव्होकेट मॅडम होत्या, मी त्यांचं नाव नाही सांगणार लगेच तुम्हाला, पण ॲडव्होकेट मॅडम होत्या आणि त्या आमच्याकडे त्यांनी कोर्स केला. आमच्याकडे 10 आठवड्याचा त्यांनी प्रोग्राम वगैरे केला आणि शिकाऊ होत्या, म्हणजे एका वकिलाच्या सोबत त्या काम करत होत्या ज्युनियर म्हणून. आणि ज्युनियर असतानाच जे मेन वकील होते त्यांना एवढा भरोसा होता की नाही, ही मुलगी खूप काहीतरी करून दाखवू शकेल. अवघे 6 महिने त्यांच्याकडे काम केलं आणि नंतर त्यांनी स्वतःच सगळं म्हणजे वकील म्हणून, ॲज अ वकील म्हणून केसेस लढायच्या, केसेस घ्यायचं किंवा जे काही काम असेल ते करायचं असं ठरवलं. आज मित्रांनो त्या एक यशस्वी आणि सक्सेसफुल ॲडव्होकेट म्हणून पुण्यामध्ये काम करत आहेत आणि हे होऊ शकलं तेही संभाषण कौशल्यामुळे. मित्रांनो, त्या जजच्या समोर असतील तर आर्ग्युमेंट फार जबरदस्त पद्धतीने करतात. एक विद्यार्थी आहे की तो पॉडकास्ट बनवतो, एक विद्यार्थी आहे की तो माझ्यासारख्या कार्यशाळेच्या बॅचेस घेऊ शकतो फक्त कॉन्फिडन्समुळे. त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण झाला की तो बिझनेसमध्येही चांगला जबरदस्त फायदा करून घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, की जर तुम्हाला बोलता आलं ना, तर तुम्ही आत्ता जसा मी व्हिडिओ बनवतोय तशा प्रकारचे अनेक व्हिडिओ तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, स्नॅपचॅट आहे, कित्येक तरी ऑनलाईन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत ज्यावरती जाऊन तुम्ही अनेक व्हिडिओ बनवू शकता आणि स्वतःचं पर्सनल ब्रँडिंग चांगल्या पद्धतीने करू शकता. कम्युनिकेशनमुळे नेटवर्किंग चांगलं होतं. नेटवर्किंग म्हणजे अनेक लोकांशी भेटीगाठी करतो किंवा अनेक लोकांशी सहजासहजी आपल्या ओळखी होतात, चर्चा होते. जर समजा तुमच्या इतर लोकांबरोबर जर ओळखी झाल्या, इतर लोकांबरोबर जर नेटवर्क चांगलं वाढलं, तर त्याचं रूपांतर तुमच्या बिझनेसमध्ये झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही शिक्षक असाल, जर तुमच्याकडे संभाषण कौशल्य चांगलं असेल तर तुम्ही शाळेमधील उत्कृष्ट शिक्षक झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, the Kapil Sharma show असेल, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम असेल, या लोकांना फक्त चांगलं बोलता येतं आणि सेन्स ऑफ ह्युमर असल्यामुळे ते दोन्ही कार्यक्रम फेमस आहेत. कारण संभाषण कौशल्य फार गरजेचं आहे आणि हे संभाषण कौशल्य तुम्हाला प्रत्येकाला येत असतं, फक्त तुम्ही शिकत नाहीत. कारण संभाषण कौशल्यात सगळ्यात मोठी जी भीती असते, आपल्याला एक प्रॉब्लेम असतो, ती म्हणजे मला बोलता येत नाही ही भीती, आणि या भीतीवरती आपल्याला मात करता आली पाहिजे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भीतीवरती मात कशी करायची हे नक्की मी सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात. धन्यवाद.